नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण बघत आहात आज latest voting trend Marathi Bigg Boss सहाचे. आणि मित्रांनो या हप्त्यामध्ये म्हणजे मागच्या हप्त्यात जे नॉमिनेट होते त्यांनीच तेच पुढं सरकवले आणि या हप्त्यामध्ये आज शुक्रवार आहे आणि आज संपले वोटिंग ट्रेंड आणि शेवटचे आपल्याला मिळाले जे न एक नंबरला कोण आहे ते कंटेस्टंट. तर मित्रांनो टांगती तलवार कोणावरती हे मी तुम्हाला नंतरून सांगेल, पण एक नंबरला जी आहे ती म्हणजे दिव्या शिंदे. तर मित्रांनो दिव्या शिंदेला एक हाती वोटिंग झालेलं आहे, सर्वात जास्त वोटिंग दिव्या शिंदेला होते आणि त्याशिवाय पॉप्युलरिटीमध्ये पण एक नंबरला दिव्या शिंदेचे. तर मित्रांनो असं पण वाटतंय मला, जर समजा या बिग बॉसमध्ये हे जर आपण वोटिंग ट्रेंड ठेवले आणि टॉप फायमध्ये हा ग्रँड फिनाले आणि टॉप फायमध्ये जर कोणी असेल, जर दिव्या शिंदे जर टॉप फायमध्ये असेल तर विनर होण्याचे जा मित्रांनो दोन नंबरला जो आहे व्यक्ती तो आहे रोशन. रोशन दादा हा दोन नंबरला आहे आणि खेळतो चांगला आहे असं म्हणायला आपण समजू, कारण की त्यांनी जो या हप्त्यामध्ये मुद्दे काढले त्याच्या विरुद्ध जो संचालकनी निर्णय चांगला दिला नाही, टास्क चांगला खेळला, थोडं थोडं शिकतोय, चुकीच्या टोळीमध्ये गेलाय पण मुद्दे पण मांडायला म्हणजे स टास्कमध्ये तो चांगला खेळतोय. तर या हिशोबाने प्रेक्षकांनी पण त्याला चांगले वोटिंग केलेलं आहे आणि तो दोन नंबरला आहे. तर मित्रांनो तीन नंबरला आहे महाराष्ट्राची लावणी सम्राटला म्हणजे लावणी करणारी जी आहे राधा पाटील. राधा पाटील ही तीन नंबरला आहे आणि थोडे थोडे आता कंटेंट चांगले येते, कॉमेडीमधले कंटेंट चालू आहे शेवटी तिचे बिग बॉसमध्ये, तर ती खेळ पण चांगला होतोय, कॉमेडीमध्ये नेते, कारण ती वोटिंग लिस्टमध्ये पण तीन नंबरला आहे. तर नेमकी बघू आता काय करता बिग बॉस, कारण की माझ्या हिशोबाने असं वाटतंय की बिग बॉसमध्ये भांडणारे, तणणारे आणि मुद्दे उचलून ठेवणारे कंटेस्टंट जास्त, त्यांना बिग बॉस नेमकी पुढे न्यायचा प्रयत्न करतो. आणि राधा पाटील ही अशी आहे की ही मुद्दे आहे ना तिथल्या तिथंच दाबून टाकते, समोरचा सॉरी बोलल्यानंतरून ती मुद्दा तिथं मिटवून टाकते. त्यामुळे बिग बॉस काय करल आणि कंटेंटच्या हिशोबाने तर शेवटी येईल का पहिलेच तिला या हप्त्यामध्ये बाहेर बी काढू शकता. कंटेंट शून्य आहे, कंटेंट काहीच देत नाही आहे, फक्त कॉमेडी नेते आणि बाहेरचे वोटिंग चांगलं पडते, प्रॉपर्टी चांगली आहे तिची, त्याच्यामुळे. चौथं जो आहे तो आहे प्रभू शेळके. प्रभू हा बिग बॉसमध्ये कंटेंट चांगला देतोय, टी आर पी वरती नेण्याचा प्रयत्न करतोय, मुद्दे काही काढत नाही आहे, पण विचार करा आपण, तो चार नंबरला आहे आणि विथ राधासारखा तो खेळत नाही आहे. राधा कशी एक टोळीला घेऊन बसलेली आहे, चार जण बसताय आणि त्याच्यामध्ये गप्पा चालू आहे. पण प्रभू शेळके तसा नाही. प्रभू शेळके हा सगळ्यांकडनं जाऊन खेळतोय, कोणत्या ग्रुपमध्ये नसू दे, आणि तो इंडिव्हिज्युअली एकटा खेळतोय. तर त्या हिशोबाने जर बघितलं तर प्रभू शेळके ही ताणती तलवार नाही आहे बिग बॉसमध्ये. तर बिग बॉसमध्ये तो चार नंबरला आहे आणि माझ्या मतेने बिग बॉस का त्याला आत्ता बाहेर काढू शकत नाही कंटेंटच्या आणि याच्या हिशोबाने. तर मित्रांनो तर मित्रांनो अनुश्री ही पाच नंबरला आहे. तर पाच नंबरला असल्यामुळे कंटेंट पण चांगला देते, भरभरून तिला वोट कमी देत आहे, पण बिग बॉसमधला कंटेंट जर बघितला, ती मुद्दे उचलून काढते, स्वतःहून काढते, तर बिग बॉस काय एवढा लवकर तिला बाहेर काढणार नाही. तर ती या हप्त्यात सेफ राहील आणि ती आता सध्या पाच नंबरला आहे. सहा नंबरला मित्रांनो आहे सागर कारंडे. सागर कारंडे हा सहा नंबरला आहे. गेम तर मागच्या हप्त्यामध्ये बिग निरुते सरांनी एवढं वर चढून सांगितलं की कंटेंट देतोय, कंटेंट किंग सांगितलं वगैरे वगैरे. तर या हप्त्यामध्ये थोडा स्लो आहे, पण मित्रांनो वोटिंग चांगली चालू आहे, त्याचे फॅन त्याला वोटिंग करताय आणि त्या हिशोबाने सागर कारंडे आहे सहा नंबरला. तर मित्रांनो सात नंबरला जो आहे तो आहे आपला करण सोनवणे, म्हणजे सोनवणेबाई. सोनवणेबाई सात नंबरला आहे आणि या हप्त्यामध्ये पण मागच्या हप्त्यात चांगला थोडंसं होतं, ते चावीवरनं झालं होतं. या हप्त्यातही चावीवरनंच त्याचा मुद्दा निघाला, त्याची चावी गेली, त्याच्यामुळे थोडंफार बिग बॉसमध्ये खेळतोय. पण फक्त स्विमिंग पूलमध्ये उड्या मारून, स्विमिंगमध्ये सकाळी सकाळी आंघोळ करून तू गेम तर वर जात नाही आहे, माइंडेड खेळतोय असं आपण म्हणू, पण आपल्याला तर कुठं माइंडेड दिसत नाही आहे. फक्त बसायचं आणि चार चौघा चौघांमध्ये बसून फक्त गेम प्लॅन करायचा, गेम वर्क नाही करायचा, हा त्याचा मुद्दा चालू आहे. तर पण तरी लोक चांगले वोटिंग देत आहे, त्याला स्वतःला विश्वास आहे की फॅन बेस चांगला आहे माझा, मी बिग बॉसमध्ये खूप टिकणार आहे. तर या हिशोबाने सात नंबरला आहे करण सोनवणे. तर मित्रांनो त्या तर मित्रांनो आठ नंबरला आणि नऊ नंबरला आहे ते सरप्राईज आहे. मित्रांनो आठ नंबरला जे आहे ती आहे रुचिता. तर रुचिता ही नेमकी खेळती बघितलं आपण तर मुद्दे मांडतीये, मुद्दे बनवतीये, पण मित्रांनो कोल्हापूरमधूनच तिला सपोर्ट नाही आहे. तर स्वतः कोल्हापूरची जी असून तिला तिथूनच सपोर्ट नाही आहे. पण मित्रांनो बिग बॉस तिला बाहेर काढणार नाही.
का? कारण की ती मुद्दे बनवतीये, तर त्याच्या हिशोबाने जर पुढे विचार केला आपण, ती भांडतीये आणि बिग बॉसमध्ये ते कंटेस्टंट पाहिजेत की जे रुचूपुचू न खेळता डेअरिंगनी खेळेल आणि खरंच रुचिरा डेअरिंगनी खेळती, चुकीचा असू बरोबर असू कोणताही मुद्दा असू, पण मित्र मित्रांनो भांडणं खूप महत्त्वाचे असतात. आपण समोरच्या संगती बोलून त्याच्यावरती राग काढणं असो की पद्धतशीर बोलणं असो, हे बिग बॉसमध्ये केलं पाहिजे आणि ते ती करते. तर त्याच्या हिशोबाने ती आठ नंबरला आहे, आवडत नसू नये पण तरी ती घराच्या बाहेर बिग बॉस काढणार नाही. जी नऊ नंबरला कंटेस्टंट आहे मित्रांनो ती आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यदचा मागच्या हप्त्या हप्त्यामध्ये गेम चांगला होता, या हप्त्यात तिचा गेम नाही आहे, त्या हिशोबाने ती नऊ नंबरला आहे. बिग बॉस तिला घराच्या बाहेर काढतील, आपल्या सर्वांना असं वाटतंय की या हप्त्यामध्ये कोणीतरी बाहेर जाईल तर ती दीपाली जाऊ शकते, पण मित्रांनो तसं होणार नाही, कारण की हा बिग बॉस सहा आहे, इथं ट्विस्ट फिक्स आहे आणि याच हिशोबाने ट्विस्टमध्ये माझ्या मतेने एक इंडस्ट्रीमध्ये आता ती मराठी इंडस्ट्रीमधलं मोठं नाव आहे, तर त्या हिशोबाने जर विचार केला, ग्लॅमरर चेहरा आहे, त्याच्या हिशोबाने विचार जर केला तर बिग बॉस तिला सिक्रेट रूममध्ये ठेवू शकता, कारण की याच्यामध्ये बिग बॉसमध्ये या यावेळेस ट्विस्ट खूप जास्त असणार आहे, तर तिला बाहेर काढतील का नाही याचा मुद्दा तिथं येतच नाही. समजा जर तिला सिक्रेट रूममध्ये ठेवलं ते आपल्याला दिसणार आहे आणि ते जर ठेवलं तर मी तुम्हाला अपडेट करेल. पण जर कोणाला बाहेर काढायचं असेल तर दीपाली सय्यद जाऊ शकते आणि दुसरी टांगती तलवार असू शकते ती राधा पाटील असू शकते, कारण की एवढे मुद्दे जलद नाही आहे, फक्त कॉमेडीशिवाय थोडं काही खेळत नाही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आणि त्या हिशोबाने मी सांगितलं. आणि मेन आज मी स्क्रीनवरती लिहिलं होतं की दिव्या शिंदे बिग बॉसची विनर होऊ शकते का, होईल. तर मित्रांनो आत्ताचे जर दुसऱ्या हप्त्यात बघितलं तर सर्वात वरती टॉपवरती दिव्या शिंदे आहे आणि ती जर आत्ताच्या हिशोबाने जर आपण ग्रँड फिनाले समजला तर ती विनर नक्की होऊ शकते आणि पुढं पण ते होऊ शकतं. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.